तर याचबद्दल बातचीत करण्यासाठी आपल्याबरोबर आपले प्रतिनिधी उदय जाधव आणि राहुल झोरी आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. सर्वप्रथम मी उदय तुमच्याकडे येते. एकंदरीतच मुख्यमंत्री कोण होणार याची उत्सुकता जशी तुम्हा आम्हा प्रत्येकाला आहे, राज्यातल्या प्रत्येक जनतेला आहे, तुमची सूत्र काय म्हणतायत? उदय.
वरिष्ठ सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री eknath shinde हे आज संध्याकाळी दिल्लीमध्ये दाखल होत आहेत. त्यांची केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यासोबत महत्त्वाची बैठक होणार आहे. जर शक्य झालं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत देखील बैठक होणार असल्याची माहिती मिळते. मात्र आज दिल्लीमध्ये महाराष्ट्राच्या महावजनदार अशा मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीवरती कोण विराजमान होणार, कोणाला हा मान मिळणार याचं गणित जे आहे ते आज सोडवलं जाणार असल्याची माहिती मिळते आहे. उपमुख्यमंत्री devendra fadnavis असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, हे देखील दिल्लीमध्ये दाखल होत आहेत. या सर्व नेत्यांच्या उपस्थितीमध्ये महायुतीचा मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री आज निवडला जाणार आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांचा दावा जो आहे तो प्रबळ सांगितला जात आहे, कारण मुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली महायुतीने हा महाविजय मिळवलेला आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांनी अनेक लोकप्रिय योजना ज्या त्या राबवल्या आणि ते यशस्वी करून देखील दाखवल्या, त्यांची यशस्वी अशी अंमलबजावणी देखील करून दाखवली आणि त्याचमुळे भाजपा असेल, shivsena असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल यांचे जे उमेदवार होते ते मोठ्या मताधिक्याने, मोठ्या संख्येने महाराष्ट्रामध्ये निवडून आलेले आहेत. महायुतीला एक अभूतपूर्व असे यश जे आहे ते मिळालेलं आहे. भाजपाचे सर्वाधिक आमदार निवडून आलेले आहेत, मात्र तरी देखील ते जे आमदार निवडून आले आहेत किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार निवडून आलेले आहेत हे सर्व मुख्यमंत्री eknath shinde यांच्या लोकप्रिय चेहऱ्यामुळे आणि त्यांच्या लोकप्रियतेमुळे आणि त्यांच्या लोकप्रिय नेतृत्वामुळे निवडून आलेले आहेत. त्यामुळे त्यांचा दावा जो आहे तो प्रबळ समजला जातोय आणि त्याचनुसार शिवसेनेचे अनेक नेते हेच माहिती देतात की मुख्यमंत्रीपदी मुख्यमंत्री eknath shinde हेच कायम राहतील असं सांगण्यात येत आहे. आता फॉर्म्युला नेमका काय ठरतो, अडीच अडीच वर्षाचा ठरतोय का पुन्हा पाच वर्षाचा एक मुख्यमंत्री ठेवला जाणार हे आता पाहावं लागणार आहे.
जी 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 नक्कीच उदय, मी तुमच्याकडे येते, असेच जोडलेले राहा.
आपले सहकारी
राहुल आपल्या बरोबर आहे. तर राहुल, एकंदरीतच राजकीय वातावरण पाहतोय, महायुतीचं वातावरण कसं आहे, मुख्यमंत्री कोण होणार, काय बोलतायत तुमची सूत्र?
अगदी एकंदरीत सुरुवातीपासून आपण जर बघितलं की आत्ताच उदयने जो उल्लेख केला की मुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वात या निवडणुका लढल्या, मात्र.
तर आपण पुन्हा आपले प्रतिनिधी उदय यांच्याकडे जाऊया. उदय, आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात eknath shinde असतील किंवा devendra fadnavis असतील यांच्या भेटीगाठी घेण्यासाठी राजकीय नेते येत आहेत, महायुतीतले नेते येत आहेत, त्यांच्या बाजूने काय त्यांची एक एक स्पष्टीकरण आपण म्हणू शकतो किंवा त्यांची काय प्रतिक्रिया येते, काय त्यांची इच्छा आहे?
जी वरिष्ठ सूत्रांनी माहिती दिली आहे त्यानुसार महाराष्ट्रामध्ये मराठा नेता हाच मुख्यमंत्री व्हावा अशी गणितं जी आहे ती आखली जात आहे, जेणेकरून महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाने मोठ्या संख्येने भरभरून महायुतीला मतदान केलेले आहे.
जी
मराठा आरक्षणाचा खूप मोठा विषय आणि खूप मोठी आंदोलनं यापूर्वी महाराष्ट्रात झालेली आहेत आणि ती सर्व आंदोलनं जी आहेत सत्ताधाऱ्यांच्या विरोधात होती. त्यामुळे आता सत्ताधाऱ्यांची जी काही मराठ्यांची समाजाची आंदोलन झाली, मनोज जरांगे पाटील असेल किंवा इतर मराठा संघटना असेल यांनी जोरदार आंदोलन केली. मात्र हे सर्व आंदोलनं अतिशय संयमाने आणि यशस्वीपणे मुख्यमंत्री eknath shinde यांनी गेल्या अडीच वर्षांनी हाताळली आणि ती सोडवली देखील.
जी उदय, मी तुमच्याकडे येते, थोडंसं तुम्हाला थांबवते, पुन्हा आपले प्रतिनिधी राहुल आपल्याबरोबर आहेत.
त्याचा
तर राहुल, तुमची सूत्र काय बोलतायत?
जी आत्ता उदयनी माहिती दिली, खरं तर या सगळ्या गोष्टी जरी खऱ्या असल्या तरी दुसऱ्या बाजूला जास्तपणे सर्वाधिक जागा अगदी भाजपनं लोकसभा हरल्यानंतर तात्काळ अगदी सुरुवातीपासून जर आपण बघितलं तर उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी राज्यात लोकसभेच्या झालेल्या पराभवाची जबाबदारी स्वीकारत संपूर्णपणे या संपूर्ण संघटनेतून किंवा सत्तेतून बाहेर पडण्यास देखील सांगितलं होतं आणि त्यानंतर लगेचच ते कामाला लागले होते. आपण जर बघितलं तर भाजप महायुती जर एकंदरीत या महायुतीचा वारंवार उल्लेख जर आपण बघितला असेल तर तो भाजप महायुतीचा जो प्रचार आहे तशाच पद्धतीनं केला गेला होता. इतकंच नाही तर भाजपनं सर्वाधिक एकशे अठ्ठेचाळीस स्वतःच्या चिन्हावर तर चार मित्र पक्षाच्या एकूण जवळच एकशे बावन्न जागा लढल्या होत्या. आणि एकंदरीत ही सगळी गणितं बघितली तर अर्थातच मुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वात जरी निवडणुका झाल्या असल्या तरी भाजपच्या प्रचाराचा सगळ्यात मोठा चेहरा अर्थातच उपमुख्यमंत्री devendra fadnavis हे होते. बलस्थान जर आपण बघितली तर अडीच वर्षांपूर्वी केलेला पक्षासाठी त्याग असेल, याचबरोबर सरकार बसवल्यानंतर देखील एक हाती भाजपवर असणारं नियंत्रण असेल, यासोबतच आपण ज्या पद्धतीने म्हणतो की मराठा आंदोलनाच्या बाबतीत जी वारंवार भूमिका एक पार पडली गेली, मात्र त्याला देखील छेद देत मराठवाड्यात एकदाही न जाता पंकजा मुंडेसारखा स्टार प्रचारक मैदानात उतरून तिथल्या देखील जवळपास ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त जागा या पुन्हा एकदा भाजपच्या पारड्यात आणल्या. आणि त्यामुळं एकंदरीत बघितलं तर येत्या महानगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा बँक आणि जिल्हा पातळीवरच्या सगळ्या निवडणुका जर लक्षात घेतल्या तर devendra fadnavis यांच्याशिवाय पर्याय नाही. जरी अशा पद्धतीनं काही गोष्टी होत असतील तर भाजपचा कॅडर वाढवण्यासाठी किंवा भाजपची ताकद वाढवण्यासाठी सर्वात महत्त्वाचा म्हणजे वारंवार ज्याचा उल्लेख केला जातोय की महाराष्ट्रात राजकारणाचा गुजरात पॅटर्न आणण्यासाठी devendra fadnavis हे खूप महत्त्वाचे आहेत. कारण सर्व स्थानिक स्वराज्य संस्था आणि महानगरपालिका जर एखादी ताब्यात आल्या तर पुढची पंधरा वर्ष इथं भाजपची चांगली ताकद राहील आणि त्यामुळं फक्त त्यांच्याचकडे नेतृत्व न देता त्यांना पूर्णपणे सर्वाधिकार मंत्रिमंडळाचे असतील किंवा इथल्या सत्तेची समीकरणं ठरवण्याचे संपूर्ण सर्वाधिकार जे आहेत ते त्यांच्याचकडे देण्यात यावेत. एकच याच्यामध्ये महत्त्वाचा उल्लेख जो आपण करतोय की आपल्याला माहिती आहे की तिकीट वाटपांपासून ते सगळी रणनीती ठरवण्यापर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणात जसं वर्षा एक केंद्रस्थान होतं तसं सगळ्यात मोठं केंद्रस्थान हे सागर बंगला देखील ठरलं होतं. त्यामुळे बंडखोरांची नाराजी शमवण्यापासून ते तिकिटांचं वाटप असेल, तिकिटांचा गैरगोंधळ असेल, या सगळ्या गोष्टी devendra fadnavis यांच्या ताकदीत भर पाडणाऱ्या होत्या. सर्वात मोठं आणि महत्त्वाचं म्हणजेच महायुतीतला अजून एक मोठा आणि तितकाच महत्त्वाचा मित्रपक्ष राष्ट्रवादी अजित पवार गट यांनी देखील स्पष्ट संकेत, स्पष्ट सूचना या किंवा आपली स्वतःची ताकद देखील जी आहे ती devendra fadnavis यांच्या पारड्यात टाकली आहे. आणि त्यामुळं कुठे ना कुठे जरी काही हालचाली होत असतील, काही बदलाचा वारा जरी असेल तरी devendra fadnavis यांच्याशिवाय कोणताही पर्याय भाजपकडे शिल्लक नाही असंच म्हणावं लागेल.
खरंय राहुल, जसं तुम्ही म्हणालात की राष्ट्रवादी काँग्रेसचा जर विचार करायचा झाला, छगन भुजबळ
राहुल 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 एक महत्त्वाचा मुद्दा आहे राहुल, एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
राहुल राहुल एक महत्वाचा मुद्दा आहे. तू म्हणतो की devendra fadnavis यांचं कार्य जे आहे ते मोठं आहे, त्याबद्दल कोणी नाकारत नाही, परंतु महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे तो सर्वात महत्वाचा आहे आणि महाराष्ट्रामध्ये मराठा समाज हा सर्वाधिक मोठ्या संख्येने सर्वाधिक मोठ्या संख्येने मतदार देखील आहे आणि लोकसंख्येने देखील हा मराठा समाज मोठ्या संख्येने आहे आणि त्यांचे प्रश्न जे आहेत ते सर्वात महत्वाचे आहेत आणि त्याचमुळे आपण गेले पाच सहा वर्ष पाहतो खूप मोठं रान पेटलं होतं महाराष्ट्रामध्ये.
उदय
प्रत्येक जिल्ह्यामध्ये लाखो लाखोंचे मोर्चे जे आहेत ते निघाले होते. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये मराठा नेता हाच मुख्यमंत्री व्हावा अशी मराठा समाजाची एकूण मागणी आहे. त्यामुळे जर का devendra fadnavis यांचं पुन्हा एकदा जर नाव समोर आलं तर पुन्हा एकदा मराठा इतर आणि मराठा इतर
आलं अगदी अगदी उदय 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 याला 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 लागूनच याला लागूनच जो जो वारंवार वारंवार तुम्ही जो उल्लेख करताय तो जरी मान्य असला तरी फक्त मराठाच समाज हा राज्यात नाहीये. दोन हजार चौदा असेल, दोन हजार एकोणीस असेल आणि दोन हजार चोवीस देखील ओबीसीचं भरघोस मतदान जे आहे ते भाजप महायुतीला झालं आणि याच्याचमुळं अगदी दोन हजार चौदाला एकशे सव्वीस पर्यंत भाजपची मजल जी आहे ती गेली होती, दुसऱ्या बाजूला एकशे पाच आणि shivsena म्हणजे उद्धव ठाकरेंची तत्कालीन shivsena याला देखील ओबीसी समाजानं भरपूर मतदान केलं होतं. याला लागूनच जो मुद्दा येतोय अर्थातच मराठा आरक्षणाचा मुद्दा जो आहे त्याला आरक्षण दिल्यानंतर देखील मनोज जरांगे यांचं आंदोलन चालूच राहिलं. मात्र एस टी आरक्षण जे की धनगरांच्या विरोधात गेलं, मात्र तरी देखील याच धनगर समाजानं devendra fadnavis यांच्यावर पुन्हा एकदा विश्वास दाखवला. पश्चिम महाराष्ट्रात असेल, विदर्भात असेल, मराठवाड्यात असेल, धनगर समाजानं आरक्षणाचा मुद्दा आपल्या विरोधात जाऊन देखील केवळ भाजप
पण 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 राहुल पण पण राहुल पण राहुल मनोज जरांगे यांनी खूप मोठं रान पेटवलं होतं. राहुल राहुल एक मुद्दा महत्वाचा आहे तो म्हणजे मनोज जरांगे पाटील फॅक्टर, कारण त्यांनी ज्या प्रकारे रान पेटवलं, ज्या प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन केलं आणि मराठा समाजाने देखील एक दिलाने आणि एक निष्ठेने त्यांच्या पाठीशी उभं राहिला. त्यांची सभा जर आपण पाहिली तर काही लाखोंमध्ये त्यांची सभा झालेली आहे. त्यांच्या ज्या सभांना लाखोंच्या उपस्थितीने मराठा समाजाने एकजुटता दाखवली. त्यांचं जे संपूर्ण प्रकरण आहे, जे आंदोलन आहे ते मुख्यमंत्री eknath shinde यांनी मोठ्या शिताफीने आणि मोठ्या यशस्वीपणे हाताळलं. त्याचा फटका जो आहे तो महायुतीच्या कुठल्या उमेदवाराला त्यांनी बसू दिला नाही. हे उघडपणे महाविकास आघाडीचे नेते मंडळी सांगत होते की मराठा आरक्षणाचा सगळ्यात मोठा फटका भाजपा शिवसेनेला बसेल, त्यांचे जे उमेदवार असतील त्यांना पाडण्याचं काम मराठा समाजाचे कार्यकर्ते करतील, मनोज जरांगे पाटील करतील.
एकनाथ
मात्र मनोज जरांगे पाटील यांचा पूर्णपणे पाठिंबा किंवा त्यांचा जो काही पूर्णपणे एक विरोध आहे तो महायुतीला कुठे दिसून आलेला नाही.
एकनाथ उदय उदय
त्याचा खूप मोठा फायदा झालेला आहे. त्यामुळे eknath shinde यांचं नेतृत्व जे आहे ते पुढे आलेलं आहे मराठा समाजाचं आरक्षण यशस्वीपणे हाताळल्यामुळे.
एकनाथ उदय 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 एकनाथ एकनाथ उदय eknath shinde यांनी जरी हे सगळं केलं असलं तरी देखील त्याचा मोठा फटका जो आहे तो लोकसभेमध्ये मनोज जरांगे याचा मोठा फटका जो आहे तो लोकसभेमध्ये भाजप महायुतीला सहन करावा लागला होता. अगदी सतरा जागांवर ही सगळी युती येऊन थांबली होती. जर एवढंच सगळं आंदोलन हाताळलं असतं तर कदाचित याचा फटका महाविकास आघाडीला फायदा व्हायला नको होता, मात्र तसा तो होताना दिसला. दुसऱ्या बाजूला ज्या पद्धतीने आपण म्हणतोय की जरांगे फॅक्टर जरांगे फॅक्टर शेवटपर्यंत नेमकं कोणाच्या पारड्यात काय वजन टाकतो हे कळत नव्हतं. महाविकास आघाडीलाच मतदान कसं होईल किंवा महाविकास आघाडीच्याच बाबतीत काही संशयास्पद भूमिका जी आहे ती वारंवार दिसत होती आणि त्याचमुळं कुठेतरी ओबीसी एकवटला एक है तो सेफेचा पॅटर्न जो आहे मोदी शाह आणि devendra fadnavis यांच्याकडून जो ताकदीचा प्रचार केला गेला एक है तो सेफेबद्दलचा, eknath shinde
महायुतीच्या विजया.
राज्यामध्ये फक्त ओबीसी फॅक्टर नाही तर मराठा समाजाचा फॅक्टर देखील खूप मोठा आहे.
त्यांच्या प्रचार पॅटर्नमध्ये कुठंही
राहुल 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 मराठा समाजाचा फॅक्टर खूप मोठा आहे, कारण महायुतीला जो एक अफाट मोठा महाविजय जो मिळालेला आहे तो मराठा समाजाच्या एक दिलाने एक निष्ठेने जे मतदान केलेलं आहे त्याशिवाय अशक्य आहे. एवढ्या मोठ्या समाजाने एवढ्या मोठ्या मताधिक्याने त्यांनी निवडून आलेलं आहे. याचा अर्थ आपण स्पष्टपणे बोलू शकतो मराठवाड्यातले काही मतदारसंघ असेल जिथे भाजप अगदी म्हणजे काही ठिकाणी तर अगदी नगण्य होतं, म्हणजे अक्षरशः निगेटिव्ह तिथले रिपोर्ट्स होते. मात्र असं असताना की तिथले भाजपचे उमेदवार जे आहेत ते निवडून आलेले आहेत, शिवसेनेचे उमेदवार निवडून आलेले आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार ते देखील निवडून आलेले आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मनोज जरांगे पाटील यांचं जे आंदोलन आहे, त्यांच्या ज्या मागण्या आहेत, त्यांचे जे कार्यकर्ते आहेत, त्यांचे संघटना आहेत विविध, या सर्वांना हाताळण्यामध्ये यशस्वी झालेले आहेत आणि त्यांच्या या एकूणच यशस्वीमुळे हे एवढं मोठं यश जे आहे ते महायुतीला मिळालेलं आहे.
पण उदय पण उदय उदय
त्यामुळे साहजिकच जर का मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मराठा नेता जर मुख्यमंत्री नसेल तर पुन्हा एकदा मराठा आंदोलन जे आहे ते भडकू शकतं.
पण पण परत एकदा परत एकदा
मग त्यांना हाताळणं जे आहे ते महायुतीच्या नेत्यांना, महायुतीच्या मुख्यमंत्र्यांना कठीण जाऊ शकतं.
पण परत एकदा उदय मुद्दा तोच उरतो की जरी मनोज जरांगे यांचं दहा टक्के आरक्षण दिल्यानंतर देखील अद्यापही ते आंदोलन सुरू राहील, ते अद्यापही आंदोलनाची भाषा करतायत. दुसऱ्या बाजूला राजकारणात आकड्यांचा खेळ जुगारून चालणार नाही. आज भाजपकडे एकशे बत्तीस आणि मित्रपक्षांचे किंवा त्यांना जे पाठिंबा मिळालेला आहे त्यानुसार जवळपास एकशे पंच्याहत्तर पेक्षा जास्त आकडेवारी होते. दुसऱ्या बाजूला हीच जर गणित नीटची बघितली तर भाजपनं जर एक हाती एकशे सत्तर जागा लढल्या असत्या, आपण नीट बघितलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला सात जागा त्यांनी स्वतःहून दिल्या होत्या, त्याचबरोबर राष्ट्रवादी अजित पवार गटाला देखील जागा दिल्या होत्या. अशा जवळपास बारा ते तेरा जागा भाजपच्या आयत्या उमेदवाराकडून निवडून आलेल्या आहेत. जर याच जागा एखादी भाजपनं लढल्या असत्या तर कदाचित कुठल्याही मित्रपक्षाची देखील गरज उरली नसती. इतकंच नाही तर भाजपचा कार्यकर्ता जो की अगदी दोन हजार एकोणीस पासून पहिल्या क्रमांकावर असून, आपण वारंवार म्हणतो की वर्गातला हुशार विद्यार्थी हा कायम शेवटच्या बाकावर बसत आला आहे, त्यामुळे भाजपचा
जी जी राहुल आणि उदय हे दोन्ही जे तुम्ही दोघांनीही जे मुद्दे मांडलेले आहेत, आता त्याचा काय परिणाम होतो ते खऱ्या अर्थानं जी बैठक होईल आणि त्या बैठकीमध्ये काय निर्णय होईल यावरनं हे स्पष्ट होईल. धन्यवाद तुम्ही दोघांनीही हे मुद्दे मांडल्याबद्दल आणि योग्य ते विवेचन केल्याबद्दल. पुढच्या बातम्यांकडे आपण आता वळूया. राज ठाकरेंची पदाधिकारी आणि उमेदवारांसोबतची आढावा बैठक संपली आहे. या बैठकीला राज्यातले ब्याऐंशी उमेदवार हे हजर होते. या सर्वांशी राज ठाकरेंनी पराभवाबाबत सविस्तर चर्चा केली. बहुतांश उमेदवारांनी ईव्हीएम बाबत शंका उपस्थित केल्या. आता या ईव्हीएमच्या तक्रारी घेऊन पुढे कसं जायचं याबाबत पक्षीय पातळीवरती निर्णय होईलच, पण यापुढच्या निवडणुकीला पुन्हा ताकदीनं कामाला लागा असे आदेश देखील राज ठाकरेंनी दिले आहेत, अशी प्रतिक्रिया मनसे नेते बाबू वागसकर यांनी दिली आहे.
आणि सगळ्यांना निवडणुकीसंदर्भात विचारणा केली की बाबा निवडणूक कशी झाली, काय वाटतं, काय नाही, या सगळ्या संदर्भात या ठिकाणी चर्चा झाली. सगळं आदरणीय राजसाहेबांनी या ठिकाणी सगळ्यांकडनं वन टू वन करून ऐकून घेतलंय. त्यानंतर आता पक्ष ठरवेल काय करायचं, परंतु महाराष्ट्र निर्माण सेना भविष्यात भविष्यकाळात येणाऱ्या सगळ्या निवडणुका परत लढण्यासाठी सज्ज होणार आहे. आणि यासाठी संघटनेतील सगळ्या पदाधिकाऱ्यांना, सगळ्या संघटनेच्या प्रमुख नेत्यांना सगळ्यांना काही सूचना साहेबांनी केल्या आहेत.
पुढच्या बातमीकडे आपण वळतोय. मुख्यमंत्री निवडीचे अधिकार हे नरेंद्र मोदी आणि अमित शहांनाच, सीएम निवडीचे अधिकार हे मोदी शहांनाच आहेत असं राष्ट्रवादीच्या नेत्यांचं म्हणणं आहे. त्यांनी ही भूमिका मांडली आहे अशी माहिती सूत्रांकडून प्राप्त होते आहे. शहा जे निर्णय घेतील त्यासोबत एनसीपी सहमत आहे अशी भूमिका राष्ट्रवादीच्या नेत्यांनी मांडली आहे. सूत्रांकडून याबाबत माहिती हाती आली आहे.
महाराष्ट्रामध्ये अतिशय फार मोठ्या प्रमाणावरती विजय प्राप्त महायुतीला झाला. महाराष्ट्राच्या इतिहासात इतकं संख्याबळ पहिल्यांदाच कुठल्याही राजकीय पक्षाला किंवा प्रीपोल अलायन्सच्या युती किंवा आघाडीला त्या ठिकाणी मिळालं. स्वाभाविकपणाने आम्हाला सर्वांना या सगळ्या प्रक्रियेमध्ये अमितभाईंचं मार्गदर्शन नेहमीच लाभलेलं होतं. पण प्रदेशाध्यक्ष या नात्याने अमितभाईंचंही अभिनंदन करावं, त्यांचा आभार मानावे, याच सदिच्छा भेटीच्या पाठीमागचा हेतू त्या ठिकाणी होता.
समीकरण बघून मुख्यमंत्री ठरवलं जाईल अशी चर्चा आहे.
असं काही होणार नाही. असं आहे, एकशे बत्तीस आमदार निवडून आल्यानंतर भाजपचा मुख्यमंत्री होणं ही एक स्वाभाविक प्रक्रिया आहे. त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन घेण्यासारखं काहीच नाही. एक लक्षात घेतलं पाहिजे की शिंदे साहेब ज्या वेळेला मुख्यमंत्री झाले त्यावेळेला सगळ्यांना वाटत होतं की परत फडणवीस मुख्यमंत्री होतील आणि शिंदे साहेब उपमुख्यमंत्री होतील.
अशाच काही राजकीय घडामोडी त्याचबरोबर सामाजिक घडामोडी सुद्धा पुढे आपल्याला पाहायच्या आहेत. पण आता वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची.